नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहत आहात 24 सप्टेंबरचं ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. मंडळी बघा, 24 सप्टेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, या प्रतिमात्या म्हणतात तिला घरात घेतल्याशिवाय माझ्याकडे अजून कुठलाही पर्याय नव्हता. मग मंडळी आता सायली म्हणते, तुम्हाला एक सांगू का प्रतिमात्या, कोणीही या प्रियावर आहे ना विश्वास नका ठेवू, कारण मी 20-22 वर्ष हिचे असे असे रंग बघितलेत ना जे कोणीही बघितलेले नाहीये. मग मंडळी आता प्रतिमात्या थोडं सायलीकडे असे बघतच राहते आणि मग पुढे आता हे सायली म्हणते, तुम्ही जरा सावधच राहायला हवं. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, आता हा अर्जुन आहे ना म्हणतो या रविराजनला, मला माहिती आहे त्या तन्वीने सायलीचं गाठोडं चोरलं आहे, पण ते ठेवले कुठे ते मला माहितीच नाहीये. आणि मग मंडळी बघा, आता हे रविराज म्हणतात, हे बघ अर्जुन, कुठलाही अट्टल गुन्हेगार त्याला लपवायच्या असलेल्या वस्तू स्वतःच्या घरी कधीच ठेवत नाही. आणि मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर हा अर्जुन जरासं रविराजांकडे बघतच राहतो. आणि मग मंडळी बघा, आता हा अर्जुन सायलीचं म्हणजे सायलीचं जे ID card असतं ते आता हातात घेतो आणि मग आता तो मनातल्या मनातच म्हणतो, सायलीचं गाठोडं मला भेटलं नाही, म्हणजे आता तिच्या आई बाबांपर्यंत पोहोचण्याचा फक्त आता एकच मार्ग ब्लॉक झालेला आहे. पण आता दुसरा मार्ग आहे की सायलीच्या शाळेत जाऊन सायलीच्या बद्दलची सगळी INFORMATION काढायची. आता मंडळी आता हा ट्रेलर इकडे संपला आहे, पण मंडळी अर्जुनला आयडिया भेटतच चाललेत मंडळी, काय ना काय त्याला आयडिया भेटतच चालले मंडळी. आणि आता तर रविराज पण अर्जुनची सायलीच्या आई बाबांना शोधण्यामध्ये मदत करत आहे. त्यामुळे मंडळी आता मला तर असं वाटत आहे की आता लवकरात लवकरच कळणार की ही नाटकी प्रिया ही तन्वी नाहीये म्हणून, खरी खरी तन्वी सायली आहे. पण मंडळी आता तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्हाला आता आमचा हा ट्रेलर आवडला असेल तर आमच्या ट्रेलरला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.